मनोज जरांगे पाटलांच्या निमित्ताने आरक्षणाचा जे काही लढा ताकदीनं लढला गेला, लढला जातोय, परंतु हजारो लाखोचा समाज मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एकत्र आला, एकत्र आणला गेला किंवा ताकदीनं पाठीशी उभं राहिला, ते एका प्रामाणिक कार्यकर्त्याच्या संघर्षाच्या जीवावर. परंतु मला त्यांच्या प्रामाणिक कष्टाबद्दल त्या ठिकाणी चर्चा करत असताना कुटुंबाचा जो काही सपोर्ट आहे, म्हणजे काल परवा मनोज जरांगे ज्यावेळेस घरी गेले आणि त्यांच्या मुलींच्या डोळ्यातले जे म्हणजे अश्रू होते ते आनंदाचे होते. तो जो आत्मविश्वास होता तो आपल्या वडिलांप्रती कर्तृत्वाचा एक फार मोठा आधार देणारा होता. कारण बघा आजपर्यंत आणि मला आठवण झाली भांडारकर प्रकरणाची, कारण ज्या बहात्तर मावळ्यांनी भांडारकरवर कारवाई केली होती, छत्रपती शिवरायांची ज्या पद्धतीनं बदनामी करण्यात आली आणि बहात्तर मुलांनी नंतर कारवाई केली, त्याच्यानंतर महिनाभर संघर्ष करत होते पोरं. अर्थात पोलीस कोठडी असेल, न्यायालयीन कोठडी असेल, महिना त्याच्यामध्ये गेला आणि त्याच्यातून सुटल्यानंतर ज्यावेळेस सगळी पोरं घरी गेली, मला त्या दिवसाची आठवण आली. कारण मला माहिती आहे त्या घटनेचा मी स्वतः साक्षीदार आहे, कारण मी त्या बहात्तर मुलांपैकी एक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, राष्ट्रमाता जिजाऊंच्या म्हणजे अवमान प्रकरणी जेम्स लेननी आणि भांडारकर संस्थेने जी चुकीचा इतिहास महाराजांचा लिहिला होता, आम्हाला अभिमान आहे, आम्ही त्या छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. आणि छत्रपतींच्या इतिहासाबद्दल कुणी जर चुकीचं काही लिहिणार असेल तर आम्हाला ते सहन होणार नाही. आणि आम्ही कुठलाही विचार न करता, करिअरचा किंवा कुठल्याही म्हणजे गोष्टीचा परिणामांचा विचार न करता त्यावेळेस ती कारवाई केली गेलेली होती. ती कारवाई केली, त्याचं करेपर्यंत जे काही महत्व माहीत नव्हतं किंवा काय होईल, कितप कुठपर्यंत हा लढा त्या ताकदीनं त्या ठिकाणी पुढे जाईल, परंतु ज्या पद्धतीनं तो राज्यात आणि देशभरात गेला, खरं तर जी माणसं बाहेर होती आमच्यापेक्षा जास्त काम त्यांनी बाहेर राहून केलं होतं. त्याचं कारण सुद्धा तसंच होतं, कारण कशासाठी ही कारवाई झाली होती हे सांगणं सुद्धा तेवढंच गरजेचं होतं. पण ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्रभर लोक कौतुकाने बोलवायचे, कौतुकाने त्या ठिकाणी सगळ्या बहात्तर पोरांचा सन्मान करायचे, त्यावेळेस त्या बहात्तर पोरांच्या विषयी म्हणजे आमच्या विषयी म्हणजे ती आत्मीयता होती, कारण बरीच पोरं ही वेगळ्या वेगळ्या भागातली होती. मला आठवतंय धुळ्यामध्ये गेलो होतो आणि धुळ्यामध्ये आमच्या काही पोरांचा सत्कार करत असताना एक महिला रडत होती. तिच्या डोळ्यातले अश्रू हे त्या जिजाऊ शिवरायांच्या कर्तृत्वाचा इतिहास सांगत होते की होय, तुम्ही त्या ताकदीनं त्या ठिकाणी लढलात आणि आम्हाला तुमचा अभिमान आहे. मला हा मुद्दा फक्त तुम्हाला माहितीस्तव सांगायचा होता. मी चर्चा फक्त मनोज जरांगे पाटलांच्या त्या कुटुंबाबद्दल करणार आहे. पाच महिने मराठा समाजाच्या त्या आरक्षणासाठी, म्हणजे एक सप्टेंबर जो काही आंदोलनाचा अंतरवाली सराटीमध्ये प्रकार झाला आणि मग ते नंतर उपोषणाला बसले आणि जे काही महाराष्ट्रामध्ये जो काही सगळा समाज जागृत झाला त्यावेळेस आरक्षणाबद्दल आत्मीयता सुद्धा लोकांना निर्माण झाली. नाहीतर आरक्षण या विषयावर फार चांगल्या पद्धतीनं पाहणारे लोक नव्हते आणि आज सुद्धा काही लोक नाहीत, कारण त्यांना शिक्षणाचं महत्व माहित नाही किंवा प्रतिनिधित्वाची गरज नाही किंवा ते कशासोबत घेतलं जातं हे सुद्धा माहित नाही. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं हा लढा लढला गेला, एक सामान्य कार्यकर्ता, बघा मी मनोज जरांगे पाटलांचा एक वैचारिक किंवा ते कार्यकर्ते म्हणून आहेत आणि कार्यकर्त्याचा समर्थक हा पहिला कार्यकर्ताच असतो. त्यामुळे मला कार्यकर्ता असल्याचा अभिमान याच्यासाठी आहे कारण मी चळवळीत काम करतो आणि संघर्ष करणारी आपण सगळी माणसं आहेत आणि तुम्ही सगळे महाराष्ट्रामध्ये चळवळ जाणता की महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी चालतात. मला आता एक गोष्ट याच्यासाठी आठवली की माझे एक मित्र आहेत त्या अंतरवली सराठी गावचेच तारक सर, त्यांनी मला तो व्हिडिओ पाठवला आणि तो इतका भावनिक होता की त्यांनी मला सांगितलं की हे बघा, चर्चा, आंदोलन, मागण्या, सरकार, भूमिका हे सगळं चालत राहतं, पण त्याच्या मागं संघर्ष करत असताना कुटुंबाची ताकद, पाच महिने तो माणूस बाहेर राहिला याचा अभिमान बाळगला पाहिजे. पाच महिने आई वडिलांचं, खास करून वयस्कर आहेत, बायकोचं आणि मग मुलांचं, ह्या तीन टप्प्यात संसाराचा गाडा, मग त्यांनी काय खाल्लं असेल, कसं राहत असेल, कुटुंब कसं चालत असेल, त्यांना कोण म्हणजे पाहत असेल, ठीक आहे, ब्रँड नेता म्हणजे म्हणून त्यांच्या कुटुंबाकडे त्यांना सहानुभूतीनं पाहिलं जातच असेल, पण फाटक्या कार्यकर्ता एखादा असेल, मी जे बहात्तर पोरांचं त्याच्यासाठीच उदाहरण दिलं, बाकी दोन्हीचे म्हणजे एकत्र करण्याचा काही संबंध नाही. साहेब, त्या बहात्तर पोरांची त्यावेळेची अवस्था अशी होती, हातावर पोट होतं, म्हणजे एक आमचा कसबे नावाचा एक कार्यकर्ता होता, अठरा विश्व दारिद्र्य, म्हणजे त्याचं घर म्हणजे त्यावेळेस आज सुद्धा म्हणजे साधी पडकं घर किंवा झोपडी, म्हणजे तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघा, छत्रपती शिवरायांसाठी ह्या कार्यकर्त्यांना म्हणजे बावीस तेवीस दिवस जेल भोगली, परंतु त्याला म्हणजे घर नाही किंवा तो कशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी राहतो. येरमाळ्यापासून एक पाच सहा किलोमीटरच पानगाव नावाचं गाव आहे आणि त्या गावातला तो अत्यंत गरीब घरातला मुलगा आहे, पण तो वाचन करत असतो, तो म्हणजे एक वैचारिक कार्यकर्ता आहे आणि त्याला ती गोष्ट खटकली आणि त्यांनी रोजंदारीवर तो म्हणजे कामाला जातो. त्यावेळेस सगळे त्याच्यासाठी म्हणजे म्हणजे भावनिक होते की जर काम केलं तरच त्याच्या घरामध्ये त्या ठिकाणी खायला येतं, जर काम नाही केलं तर त्याची चूल पेटत नाही, असा आमचा तो कसबे नावाचा कार्यकर्ता. मग मला सांगा, कुटुंबाकडे जर लक्ष नाही दिलं तर त्याची लेकरं बाळं, परत गावाकडे ग्रामीण भागात म्हणजे दूध दुभत्यासाठी जनावर, त्यांचा अजून खर्च, लहान मुलं, बायका लेकरं, आई वडील, वयस्कर, मग हे सगळं कसं चालवायचं? आणि हे बहात्तर मधले बहात्तर जण हे सर्वसामान्य कुटुंबातलेच, कुणाच्याही घरामध्ये असं काही नव्हतं. म्हणजे मला त्या गोष्टीची याच्यासाठी आठवण आली. मी बऱ्याच लोकांचे व्हिडिओ किंवा मेसेज पण पाहिले, बरेच जण म्हणले की मग मनोज जरांगे पाटील पण त्यावेळेस बहात्तर मध्ये होते का, त्या भांडारकर प्रकरणात त्यांचा काही संबंध होता का? ते त्यावेळेस बहात्तर मध्ये नव्हते किंवा त्यांचा त्या प्रकरणाशी काही संबंध नव्हता. पण त्या कार्यकर्त्यामध्ये मध्ये जी पोट म्हणजे तिडकीनं ती पोरं लढत होती, तशाच पद्धतीनं जरांगे पाटलांनी संघर्ष म्हणजे चळवळीतला कार्यकर्ता, खरं तर मराठवाडा म्हटलं की क्रांतीचीच भूमी आहे आणि संघर्षासाठीच मराठवाड्यातल्या लोकांचा जन्म झाला आहे असं मला ठामपणे नेहमी सांगावं असं वाटतं आणि म्हणून मराठवाड्याचा अभिमान सुद्धा वाटतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, एखादा मुद्दा हातात घेतल्यानंतर, एखादी गोष्ट हातात घेतल्यानंतर ते पूर्ण तडीस घेऊन जातात, ते अजिबात मध्ये थांबत नाहीत. बाकी तडजोडी, सेटलमेंट हे लांब वासापर्यंत पण लांब लांबपर्यंत त्या काही संबंध नसतो, ते पोट तिडकीनं संघर्ष करत असतात. त्यापैकीच एक जरांगे पाटील. पण ती मुलगी परवा ज्यावेळेस रायगडावरून जरांगे पाटील गेले आणि म्हणजे घरी गेले, मला वाटतं अगोदर किंवा नंतर असं काही असेल, थोडं ते समजून घ्या. पण ती जी मुलगी त्यावेळेस बोलली की माझे वडील घरी आले आणि आरक्षण घेऊन आले, तोपर्यंत ते घरी आलेले नाहीत.
आणि मला माझ्या वडिलांचा अभिमान आहे. साहेब, हे पैशांनी नाही हे शब्द विकत घेता येतात आणि पैसे देऊन तुम्हाला असे शब्द कुणी बोलणार पण नाही. पण मुलं ज्या पद्धतीनं बोलत होती, मुलं ज्या पद्धतीनं भूमिका मांडत होती, ती ते शब्द इतके ग्रेट आहेत, इतके ग्रेट आहेत, अंगावर शहारे येणार आहेत. आणि मग तो सत्कार असेल, गाडीतून त्यांचे लाखो लोक त्या ठिकाणी त्यांच्यासाठी रात्र रात्र जागले असतील किंवा त्यांच्या जल्लोषात मिरवणुका निघाल्या किंवा मोर्चे निघाले, कितीही फुलं टाकू द्या, पण मुलीच्या डोळ्यातले अश्रू हे सगळ्यात मोठी पोच पावती आहे. किंवा मनोज जरांगे पाटलांच्या सौभाग्य होती आपल्या वहिनी ज्या नम्रतेने त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या बोलत होत्या किंवा वागत होत्या, त्या दिसत होत्या. बघा कसं असतं, संघर्ष करणाऱ्यांच्या पाठीशी जर बळ असेल, संघर्ष करणाऱ्यांच्या पाठीशी जर ताकद असेल तर बारा हत्तीचं नाही हजारो हत्तीचं बळ मिळतं. आणि प्रेरणा छत्रपती शिवरायांच्या. आणि नेहमी मी तर सांगत असतो, माझं सगळ्यात जास्त प्रेम कुणावर असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांवर आहे. आणि छत्रपती शिवरायांपेक्षा मोठा कुणीच नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांची जर प्रेरणा तुमच्या लढण्यामध्ये असेल, लढाईत असेल आणि छत्रपती जर ऊर्जा देत असतील तर लिहून ठेवलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की तेहतीस कोटी देवाची फलटण सुद्धा बाद होते. एवढा माझा राजा फार मोठा आहे, ज्यांनी कर्तृत्वावर इतिहास घडवलाय आणि रयतेचं तुमचं आमचं राज्य निर्माण केलंय. ती प्रेरणा जरांगे पाटलांची पण होती. त्याच्यामुळं यश मिळणं किंवा आनंद उत्सव साजरा करणं किंवा ताकदीनं भूमिका मांडणं हे त्यांच्या रक्तातच आहे, कारण तो विचारधाराच त्यांनी ती जगलेली आहे. कार्यकर्ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे असतात. सगळ्यात अजून एक दुसरी महत्वाची गोष्ट, दोनच गोष्टीवर मी चर्चा करणार आणि थांबा. एक तर कुटुंबाचा सपोर्ट आणि दुसरा लोकांनी टाकलेला विश्वास. लोक सहजासहजी कुणावर विश्वास टाकत नाहीत साहेब. लोक पैसे सुद्धा सहज देत नाहीत, लोक सहज सोबत सुद्धा येत नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं लोक पैसे दिल्याशिवाय सभेला येत नाहीत, कार्यक्रमाला येत नाहीत, वेळ देत नाहीत. आणि मला काय मिळेल ह्या स्वार्थी शब्दाच्या पुढं ते सोबत राहत सुद्धा नाहीत. इथं मात्र एक मी नेहमी सांगतो की सगळ्या जातीच्या लोकांनी, सगळ्या समाज बांधवांनी या आंदोलनाचा आणि या नेत्याचा अभ्यास याच्यासाठी केला पाहिजे. क्रांती मोर्चापासून लाखोंचे मोर्चे निघाले, एका शब्दावर सगळे एकत्र आले आणि जिथं जिथं लागेल तिथं तिथं खिशातून घालायचे. आणि आता सुद्धा साहेब सगळ्यांनी विश्वास ठेवला, याला फार महत्व आहे. बाकीचं जाऊ द्या, बाकी काय चर्चा म्हणजे ज्यावेळेस एखाद्या नेत्याच्या म्हणजे चर्चेमध्ये किंवा आपण एखादी गोष्ट मांडत असताना इकडे तिकडे होत असते, त्याच्यामुळे लगेच त्याला म्हणजे टोकाचं काहीतरी चर्चा करण्यापेक्षा हिताची चर्चा फार होणं महत्वाचं आहे. आणि ही मराठ्यांच्या हिताची चर्चा झाली. आरक्षणाची मागणी, ती ताकद, ती लोक संपर्क, ते सगळ्या लोकांनी सहभागी असणं आणि सगळ्यात महत्वाचं पत्रकार बांधव ज्या निष्ठेने पाठीशी राहिले. खरं तर पत्रकार बांधव किंवा इतर टोटली सगळा मीडिया असेल, सगळी लोक असतील, ही हे सुद्धा काही साधी गोष्ट नाही. सगळे नियोजन करणं, ते मांडणं आणि सगळ्या लोकांनी साहेब समोर बसणाऱ्यांमध्ये आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी तर सोडा, पण सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब कुटुंबातल्या माणसापासून करोडो रुपयाची संपत्ती असणारी माणसं सुद्धा मनोज जरांगेंच्या समोर किंवा त्या सभेला बसलेली असायची. आणि राजकारणी माणूस कपडे पांढरे घालून आल्यावर त्याला असं अंगात असं वळवळ सुटते की कधी मी त्या स्टेजवर जाऊन बसतोय आणि कधी लोक मला बघतायत आणि कधी माझं नाव तिथं घेतायत, अशी असणारी प्रत्येकांची मानसिकता तिथं मात्र समाजाच्या हितासाठी होती. आणि हे प्रेरणादायी आहे आणि त्या कुटुंबाचे खरं तर धन्यवाद मानले पाहिजे. पाच महिन्याने, पाच महिने म्हणजे जोक नसते, तीनशे दिवसांनी म्हणजे किंवा एका वर्षाने एखादी गोष्ट जर नाही घडली किंवा नाही माणूस आला तर चलबिचल होते. सहा सहा महिने त्या ठिकाणी सीमेवर सुद्धा सैनिक त्या ठिकाणी लढत असतो. आणि इथं मनोज जरांगे पाटील एकशे पन्नास दिवसांनी, कमी तर अजिबात नसतील, जास्तच असतील, एवढ्या दिवसांनी ज्यावेळेस घरी जातात आणि तरीही मुली म्हणतात की आरक्षण मिळालं पाहिजे आणि माझ्या वडिलांनी काळजी घेतली पाहिजे ज्यावेळेस ते दवाखान्यात होते, पण माझे वडील इतके हट्टी आहेत की ते आरक्षण मिळवल्याशिवाय काही शांत बसणार नाही. जीवाची सुद्धा काळजी केली नव्हती. म्हणजे ती ताकद, ती ऊर्जा फक्त त्या विचारांमध्ये असं असावी लागते. मला शेवटी निष्कर्ष एवढाच त्या ठिकाणी काढायचा आहे आणि बोलायचं आहे, कार्यकर्ता कुठलाही असू द्या, कार्यकर्त्याला समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. आणि कार्यकर्ता कधी चुकत असेल किंवा कधी सोबत असेल किंवा नसेल, कार्यकर्ता हा कार्यकर्ताच असतो. त्याच्या भूमिकेवर त्या ठिकाणी संशय घेण्यापेक्षा तो करत असलेल्या कामाबद्दल फक्त शाबासकीची हात म्हणजे थाप टाका किंवा हाक मारा किंवा सोबत राहा, तो ताकदीनं अजून समाजाच्या हितासाठीच लढू शकतो, लढतो. हा प्रत्येक कार्यकर्त्याचा इतिहास आहे, तो कुठलाही असू द्या.
आणि तो कार्यकर्ता फक्त जिवंत राहिला पाहिजे, याचा अर्थ तो कार्यकर्ता जगला पाहिजे, टिकला पाहिजे आणि तो मोठा झाला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. कार्यकर्त्याचे ज्या दिवशी चांगले दिवस येतील, सोन्याचे दिवस येतील, त्या दिवशी कुठलीही विचारधारा, कुठलीही चळवळ प्रचंड मजबूत झालेली असेल आणि तो नेता त्यावेळेस ग्रेट असेल. कारण नेत्याने कार्यकर्त्याकडे लक्ष दिलं तर सगळं काही यशस्वी होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. नसेल तर आपण संपर्कात राहूयाच. धन्यवाद.